लाडक्या बहिणींसाठी परत एकदा आनंदाची बातमी असणार आहे. लाडकी बहीण योजनेचे वितरण पुन्हा एकदा सुरू झालं आहे. पुन्हा एकदा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही म्हणाल एकतीस तारखेपासूनच आमच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे, मग तुम्ही असं का म्हणताय? तर लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोव्हेंबर महिन्याचा हप्ता सुमारे दोन कोटी चाळीस लाख आसपास महिलांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. मग हे सर्व पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाले आहेत का? तर नाही. अनेक लाडक्या बहिणी अजूनही लाभापासून प्रलंबित आहे. माहितीनुसार काय होतं की लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकतीस तारखेपासून वितरण दुपारी तीन वाजल्यापासून सुरू झालं होतं या ठिकाणी, आणि दुपारी तीन वाजल्यापासून वितरण सुरू झाल्यानंतर एक जानेवारी रोजी याचा मोठा टप्पा पार पडेल आणि एक जानेवारी रोजी अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होतील असे देखील बोलले जात होते. आणि नेहमीप्रमाणे आपण पाहतो जे जे हप्ते जमा झाले आहेत त्या सर्व हप्त्यांमध्ये याच पद्धतीने दुसरा दिवस महत्त्वाचा असतो. परंतु काल दिनांक एक जानेवारी रोजी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक महिलांना पैसे आलेच नाहीत, कारण फक्त सकाळच्या एका टप्प्यामध्ये हे वितरण पार पडले आणि त्यानंतर योजनेचे पैसे कोणाला जमा झाले नाहीत. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींना काल मेसेज आले होते एक जानेवारी रोजी ते अत्यंत तुरळक प्रमाणामध्ये आणि थोड्याच महिलांना आले होते, कारण फक्त एकाच टप्प्यामध्ये सकाळी सकाळी हे वितरण पार पडले होते. म्हणजे समजून घ्या की सकाळचा जो टप्पा होता साधारणपणे अकरा ते दोन वाजेपर्यंत लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी काही मेसेज आले, तेही अगदी कमी प्रमाणामध्ये. कालचं बोलतोय मी एक जानेवारी रोजीचं. परंतु हे वितरण काल दोन वाजल्यानंतर थांबले होते आणि दोन वाजल्यानंतर कोणत्याही लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी पैसे जमा झाले नाहीत. आता काही म्हणतील की आम्हाला तर रात्री तीन ला, आता काही म्हणतील की आम्हाला चार पाच वाजता मेसेज आला होता, तर लक्षात घ्या तो दोन वाजताचा वितरण होते, परंतु तुम्हाला लेट त्याचा मेसेज आला. आता यामधील महत्वाची बातमी म्हणजे आज दोन जानेवारी रोजी वितरण चांगल्या प्रमाणामध्ये सुरू झालेलं आहे. अनेक लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पंधराशे रुपयांप्रमाणे परत जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि आजचे वितरण हे तीन चार टप्प्यांमध्ये पार पडेल आणि आज बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती योजनेचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आनंदाची बातमी असणार आहे, घाबरून जाऊ नका. सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला एकाच प्रश्नामध्ये उत्तर देतो, तुम्हाला पैसे येणार का नाही हे कसे समजणार? तर लक्षात घ्या, फक्त तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये आले आहेत का नाही हे फक्त आठवा, आणि तुम्हाला ऑक्टोबरचे पैसे आले असल्यास तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा पंधराशे रुपयांचा हप्ता हा शंभर टक्के जमा होणार आहे. कोणतीही अडचण नाही, कोणतीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुमची ई केवायसी झालेली असू द्या, ई केवायसी झालेली नसू द्या, ई केवायसी चुकलेली असू द्या, तरी देखील योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला जमा होणार आहे, कारण ई केवायसीचा आणि नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही.
Ladki bahin योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासाठी ई केवायसीची अटच नाही. त्याच्यामुळे अजिबात कुणी काही सांगेल तुमची ई केवायसी चुकली असेल म्हणून तुमचे पैसे आले नसतील किंवा वितरण थांबले आहे काय आहे, अजिबात विश्वास ठेवू नका. वितरण परत सुरू झालेलं आहे, वितरण होणार आहे, वितरण आज आणि उद्या देखील पार पडेल. त्यामुळे लाडक्या बहिणींनो घाबरून जाऊ नका. आज अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होतील. विविध टप्प्यांमध्ये हे वितरण पार पडणार आहे. राज्यातील सर्वच जिल्ह्यांमधील लाडक्या बहिणींना योजनेचे पैसे आज जमा होणार आहेत, म्हणून घाबरून जाऊ नका. तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑक्टोबर महिन्याअंतर्गत पुन्हा एकदा जाताना सांगतो, जेणेकरून तुमच्या मनात शंका राहणारच नाही. ऑक्टोबरचे पैसे आले असतील तर नोव्हेंबरचे पैसे शंभर टक्के येणार आहेत. ई केवायसीच्या याद्यांची तपासणी जानेवारी महिन्यामध्ये पार पडेल आणि फेब्रुवारी महिन्यापासून जे हप्ते मिळणार आहेत त्यामध्ये ज्या लाडक्या बहिणी पार असणारा पार पा ज्या लाडक्या बहिणी त्या ठिकाणी ज्यांना पैसे मिळतील त्या लाडक्या बहिणी योजनेमध्ये कायमस्वरूपी पात्र होतील आणि त्यांना कोणत्याही प्रकारे अडचण येणार नाही. आता तुम्हाला फक्त लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोव्हेंबर महिन्याचे पैसे जमा झाले आहेत का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ही महत्त्वाची व्हिडिओ शेअर करायला आणि अशाच कामाच्या माहिती आणि अपडेटसाठी आपल्या हक्काच्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.